CHH.SAMBHAJINAGAR Kranti Chowk police station हद्दीतील गांधीनगर परिसरामध्ये काही तरुण नशा करून गाडी चालवत होते, तेव्हा नागरिकाला धक्का लागल्यामुळे त्या गाडीतील तरुणांना मारहाण करण्यात आली. गाडीतील किंचित 3 ते 4 तरुणांना बेदम मारहाण करण्यात आली असून त्यांना घाटी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती मिळते. गाडीमधील तरुणांना दगड विटांनी मारहाण केल्याचं गाडीमधील वस्तूमुळे कळतंय. नागरिकांनी अक्षरशः पूर्ण गाडीच्या काचा फोडल्या आहेत, तरी परिसरातील वातावरण शांत असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे DCP Nitin Bagate यांनी आवाहन केले.
शहरातल्या एका ठिकाणी 3-4 मुलं थोडे नशेत होते. त्यांचा गाडी चालवत असताना, कार चालवत असताना इथल्या एका मुलाला धक्का लागला, तर त्यामुळे ते नशेत होते आणि गाडीला धक्का लागला. गाडीचा धक्का लागल्यामुळं त्या मुलांमध्ये आणि त्याच्या मित्रांमध्ये थोडासा वाद झालेला आहे आणि त्यामुळे थोडंसं तणावपूर्ण वातावरण होतं इथे. आता पोलीस फोर्स पोहोचलेला आहे, सर्व शांतता आहे, काही प्रॉब्लेम नाही.